शेवग्याची किती झाडं आहेत ती आपली?
हे सर्वसाधारण नव्वद झाड.
नव्वद झाडं आहेत ती.
हां,
बरं, आता ही लागण करून किती दिवस झाले याला?
ह्याला जानेवारीची लागण आहे, सरासरी पाचवा महिना चालू.
जानेवारीची लागण आहे, पाचवा महिना चालू आहे. मग आता ही टेक्नॉलॉजी तुम्हाला आमचे सहकारी जगदाळे चेअरमन साहेब यांनी दिलेली होती आपल्याला.
हं. हो, अगोदर.
बरं, मग आता हे औषध वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल दिसला आहे शेवग्याच्या झाडात?
ह्याला बदल एवढाच झाला की फक्त फुलकळी जादा लाभली आणि शेंगा जास्त सुटायला लागली, जास्त सुटायला लागली.
हां, शेंगा जास्त सुटायला लागल्या, फुलकळी लागली, म्हणजे निघणारं फळ सेटिंग झालं.
हं. फुलकळी लागली, सेटिंग झालं.
ह्याच्या अगोदर सेटिंग होत होतं का?
नव्हतं होत.
अजिबात होत नव्हतं.
नाही.
बरं, म्हणजे एवढे टेम्परेचर असूनसुद्धा फुलगळ होत नाही.
हो, नाही.
मला दाखवू शकता का फळाची साईज कशी आहे? जर आपण बघूया इथं. बघा, बापरे, एवढ्या शेंगा एका झाडाला जर तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक झाडाला तुम्ही बघू शकताय, इकडं पण बघू शकताय या पद्धतीनं, इकडं पण बघू शकताय आपण या पद्धतीनं.
हं.
बघा, सगळ्या झाडाला शेंगा भरपूर लागलेल्या आहेत. कुठल्याही झाडाला बघितलं तरी फुलकही जास्त आहे, शेंगा लागलेल्या आहेत. हो का, या सगळ्या छोट्या छोट्या अशा शेंगा लागलेल्या आहेत, या लागत चाललेल्या आहेत.
बारीक बारीक लाभ
म्हणजे कंटिन्यू त्याची प्रोसेस चालू आहे.
कंटिन्यू हां, औषध औषधापासून ही जास्त फळ लाभायला लागले.
औषध सोडल्यापासून जास्त लाभायला लागले.
हं, जास्त लागायला लागले. ह्याच्या आधी एवढं नव्हतं.
बरं, आता एका तोड्याला किती निघतंय माल?
एका तोड्याला तर सर्वसाधारण पाठीमागे काढले एका आठवड्याभरात एक पा सोळा ते सतरा किलो शेंग निघाली.
हां,
म्हणजे सगळ्या झाडाला नव्हत्या, पण थोड्या झाडाला होत्या.
सतरा थोड्या झाडाला.
हां, आणि आता जी लाभले ते आता भरपूर निघणार.
बरं बरं, आता तर डबल होईल, डबली टिबली निघणार.
हिथनं पुढं डबली टिबली निघेल, एक अंदाज आहे आपला.
बरं, ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुम्हाला काय वाटतंय?
नाही, चांगलंच वाटतं, चांगलं.
चांगलं वाटतंय, फरक आहे चांगला.
हां, लय बिनधास्त
मग तुम्ही समाधानी आहे? बरं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकताय
आहे की आता आपलं हे जेवढं आपल्याला हे केलं आहे सा म्हणजे सहकार्य केलं आहे तेवढं आपण त्यांना सहकार्य.
ह्या केरनबद्दल काय? अहो, ही क केरन तंत्रज्ञान वापरल्यामुळे जमीन चांगली होती, पीक चांगलं येते, उत्पादन चांगलं होते आणि उत्पादन खर्च वाचतोय.
हां, चांगले होते आणि चांगलं होतं. बस,
बरं, तुम्ही हे याच्यामुळे समाधानी आहात?
एक नंबर.
ठीक आहे साहेब, तुम्ही आम्हाला इथं वेळ दिला त्याबद्दल केरनतर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.